वसंत घेवारे लिखित आत्मचरित्र जो आहे जमाखर्च आयुष्याचा, या आत्मचरित्र प्रकाशन सोहळ्यावेळी आपली प्रमुख उपस्थिती, प्रमुख पाहुणे म्हणून. एकंदरीत या अनुषंगाने काय प्रतिक्रिया आहे?
कर्म हेच कैलासाला जाण्याचा मार्ग किंवा स्वतःच्या कर्तृत्वाने स्वतःची ओळख निर्माण करणारा माणूस ज्यावेळेस आत्मचरित्र लिहितो आणि हे आत्मचरित्र इतरांना प्रेरणा देणारं ठरतं, असं एक प्रामाणिक आत्मचरित्राचं विमोचन प्रकाशन आज इथे झालं. त्याचा पाहुणा म्हणून राहण्याची, उपस्थित राहण्याची संधी मला मिळाली, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आणि हे जे आत्मचरित्र आहे, त्यांच्या आयुष्यामध्ये प्रचंड संघर्ष करावा लागला आहे. त्या संघर्षातून त्यांचं व्यक्तित्व घडलेलं आहे. त्या संघर्षातून ते कसे घडले याचं प्रामाणिक चित्रण त्यांनी त्यांच्या आत्मचरित्रात केलेलं आहे. आणि सोबतच त्यांच्या आयुष्यामध्ये ज्या अडचणी आल्या ते कसे सामोरे गेले हेही लिहिलंय. आणि त्यांच्या आयुष्यामध्ये जे जे आहे त्याचा उत्सव त्यांनी कसा केला आहे आणि त्यानुसार आपलं आयुष्य कसं यशस्वी केलं हे फार प्रामाणिकपणे त्यांनी लिहिलंय. आणि हे आत्मचरित्र इतरांसाठी प्रेरणादायी ठरणारच आहे. आणि सोबतच म्हणजे नवीन लिहिणाऱ्यांना सुद्धा एक नवीन साहित्य आत्मचरित्र कसं लिहावं एक उत्तम उदाहरण आहे. आणि हे लिहित असताना त्यांना जे सहकार्य केलं आदरणीय दत्ता डांगे साहेब इच्छा प्रकाशनचे, मी त्यांचे मनापासून कौतुक करतो. एक सुंदर पुस्तक त्यांनी समोर उपलब्ध करून दिलंय आणि ज्यांचे ज्यांचे सहकार्य ह्या पुस्तक प्रकाशनासाठी लाभले त्यांच्याही मनापासून मी कौतुक अभिनंदन करणार आहे. त्यांच्या पुढच्या लेखनाच्या प्रवासासाठी मनापासून त्यांना शुभेच्छा देणार आहे. जात धर्माच्या पलीकडे जाऊन माणूस म्हणून स्वतःची ओळख निर्माण करणारा श्री बसवंत घेवारे यांचं आत्मचरित्र हे साहित्य क्षेत्रात सोबतच नवीन लिहिणाऱ्यांसाठी एक प्रेरणास्त्रोत म्हणून काम करेल अशी मला खात्री आहे. त्यांच्या भवितव्यासाठी, उज्ज्वल भवितव्यासाठी, लेखनासाठी आणि सुदृढ आयुष्यासाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.